Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत SK9 Yeola news. मंत्री छगन भुजबळ यांनी लोकसभेतून माघार घेतल्यानं येवल्यातून समर्थकांनी जल्लोष केलाय. 19 एप्रिल रोजी मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेत नाशिक लोकसभा मतदारसंघ निवडणुकीचा उमेदवार शर्तीमधून माघार घेण्याचं जाहीर करताच येवल्यामध्ये भुजबळ समर्थकांनी एकच जल्लोष केला. याप्रसंगी बोलताना भुजबळ साहेब नाशिकला गेले तर येवला विकासापासून पोरका होईल अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलचे अध्यक्ष तथा येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांनी व्यक्त केली. दरम्यान समर्थकांनी फटाके फोडून एकच जल्लोष केला व मंत्री भुजबळ साहेब यांनी येवला सोडून जाऊ नये अशी मागणी करत आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, भुजबळ समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज येवलेकरांची खरी रामनवमी आहे. आमचा राम आम्हाला परत मिळालेला आहे. आम्ही अयोध्येला गेलो होतो, लोखंडे साहेब ते सगळेच गेलो होतो, आपण सगळे गेलो होतो तिथं. जे मागणं तिथं मागितलं ते आज पूर्ण झालं. आज मन प्रसन्न झालेलं आहे आणि असाच ही विकासाची गंगा जी आहे ती अशीच वाहत राहो. येवल्यापासून साहेब बिलकुल दूर जाऊ नये अशी मी सगळ्यांना प्रेमाने विनंती करतो की आता अनापोजच साहेबांना निवडून द्यावं. आता एवढा विकास झालेला आहे.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.